स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आहे पश्चिम बंगाल आणि पश्चिम बंगालचे जे ग्रामीण भागातचे परिवेश आहे तुम्हाला दाखवतो. आता सध्या उन्हाळा आहे, पण मला वाटणार नाही हे उन्हाळा आहे. इकडे पाहू शकतो, आता साडेपाच वाजता मग उजाड एकदम कमी होऊन गेलं. आणि इकडे शेतात कडे तुम्हाला दाखवतो. मम्मीने खाली ना मग आपला दीदी म्हणते थोडा फिरायचं, त्याला फिरायला आणलं. इथेच आपलं घर आहे आणि हे जे आहे ना झाड लावायला, हे आपला प्लॉट आहे. आणि हा जाबो दिख, हे आपला प्लॉट होता, झाड लावायला आहे, मोठा मोठा झाड. आणि इथे एक दुसरा अ, कुंभारने हे टॉयलेट्स बनवते, हे एक वस्तू येते, वस्तू तिथे ठेवलेले आहे तो. आणि मी आणि दीदी आलो थोडा तुमचं दाखवण्यासाठी, थोडा फिरून दाखवतो इकडनं शेती वगैरे. सहसा माझ्या घरच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते केळीचे झाड जास्त लावले. आणि इथे पाणी पाऊस चालूच राहते. तीन दिवस पूर्वी खूप पाणी होता. हे शेताचा रस्ता आहे, बघू शकतो पाणी आहे गारा गारा होऊन गेलं आणि वातावरण लय थंड आहे इकडे. आणि हे जे केळे लावले, हे केळे भाजीचे केळे आहे, केळीचे भाजी बनवते. त्यामुळे उन्हाळ्याचा टाइम पण काही वाटत नाही आहे जे उन्हाळा आहे. आणि इकडनं बाजूला माझा भाऊचा मुलगा खेळते बघा. हे प्लॉट पण आपलाच आहे. ए, এই প্লটে আম ধরিনি তো, হ্যাঁ? এই গাছটায় नेटचे एवढे प्रॉब्लेम येते, भयान प्रॉब्लेम आहे नेटचे. सध्या केरेच जास्त लावले लोकांनी, केरे वगैरे. तिकडनं शेतात साय लावले, तर साय दाखवणार आहे. आणि हे काहीतरी फुलं आहे. तर इकडनं लोक जास्त केरे केरेच लावून टाकले. मी काही सहा महिन्यापासून इकडे आलेलं नाही होता, त्यामुळे तेवढा आयडिया नाही होता. तिकडनं शेताकडे तिकडे चांगलं आहे, तिकडे जास्त साय लावलं. मी पाहिलं होतं गाडीवरून येताना टाइम. आणि इकडनं वातावरण बारा महिने इकडेच असंच राहते. पाणीचे टाइम जास्त पाणी पडतं इकडे. तीन दिवस पूर्वी जसं तुम्हाला सांगितलं खूप पाणी पडलं होतं इथे. कसं हिरवीगार आहे. आणि बघा हे चारा ठेवलेला आहे. <coughs> याचा ना चारा आहे अं, ढोरासाठी, गावडीसाठी आहे. कसं ना चारा माहिती आहे का? अं, आपला सायचा चारा. आणि हे जे आहे ना जूट, जूटपासून हे आहे ना स्वयंपाक करताना काम येते, लाकडीचे काम करते.
आणि हे आपला घरचे मागचं दृश्य आहे. ते आपला वहिनी. <laughs> ए, पा ভেঙে যাবে, পা मुडून जाणार आहे. आखी पा দিয়ে খেলে না, আস্তে আস্তে খেলা না. आमचे वहिनी, माझा मुलगी ते तिथे खेळते आणि बघू शकतो. हे कसं आम देखील, কত বড় বড় আম। হ্যাঁ, এই গাছটায় আম ধরেছে অল্প, কিন্তু বিশাল বড় বড় আম। এয়ারটেল चालते, बघू शकतो. इथे आहे ना केव्हा কোথায় বাজারে কি করতে যাবা? তুমি খেলা করো, একটু ওজন কমাও। ফুটবলে লাইতেও তাহলে ওজন কমবে। দাও, লাইতেও ফুটবল। भूषण भाऊ, हा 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 हा, भूषण भाऊ <laughs> कमेंट केलं. हे झाड बघितलंय का? खेजूरचे झाड आहे, खेजूर तिकडे पण आहे. हे हिवाळाचा टाइम रस निघते. जसा अ, तार तुम्ही पाहिले नाही असेल ते दाखवणार आहे, पण एक खेजूरचे रसपासून जसा उष्ण रस होते, उष्ण रस निघते, तसं खेजूरचे पण रस होते. त्याच्यापासून गोड तयार होते. हे बघा, हे कापलेले आता हिवाळाचा टाइम एकदम गोड असतो आणि गूळ पण एकदम भारी असतो. हे हे पण आपलाच प्लॉट आहे मला, ते वाला पण आता हे वाला पण आपलाच प्लॉट आहे. इथे हे झाड लावलं आहे, लाकूडचं झाड. बरेच दिवस होऊन गेलं, सात आठ वर्ष होऊन गेलं लाकूडचं झाडचं इथे. आणि तिकडनं बाजूला दुसरा एक कुमारचं घर आहे. ते वस्तू बांधून आपल्या शेतामध्ये ठेवलेले आहे, इथे बघू शकतो. सध्या मतदान चालू होता, त्यामुळे झेंडा वगैरे चालू आहे इकडे. आणि हे आपला भाऊचे घर आहे, आपण राहतो, सग्गा भाऊचं घर आहे हे बोला. आणि तिकडे मध्ये आपलं घरचं काम चालू आहे. काका वाला इकडे शेजारी आहे. आता एक काका चालले, त्यांचं घर आहे. आणि इकडे आपला आहे. हे सगळं आपलाच आहे, छोटा छोटा होता. सध्या या घरमा आता स्वयंपाक करते याच घरमा. आणि दुसरा घरमा पहिला आपण राहायचं होतं, हे पत्थरचं घरमा वगैरे. तो तुम्हाला पहिले गाव फिरून दाखवतो, पश्चिम बंगालचे गाव कसं आहे.
काल ती आपण इथे रील बनवला होता. आणि घरातून मागे पण एक छोटासा नदी आहे, तलाव आहे. तलाव मग पाणी कमी येते, पण मी दाखवणार आहे उद्या. आज थोडा उजाळा कमी होऊन चाललाय. ते घरपासून इथपर्यंत आपलाच एरिया आहे आणि पुढे तर पूर्ण बाग आहे, पाहिलं असेल तुम्ही. तो गाव फिरून दाखवतो आपला एरिया सोडून इकडनं आणि राज आणि बघू शकतो छोटा छोटा आंब्याचं झाड आहे. व्हिडिओ तो नेटचे खूप प्रॉब्लेम येते, त्यामुळे पाहू शकतो कार्टून राहिले घरी घरी. हे कसं आंबे लटकले तुम्ही बघू शकतो छोटा घरचा. युट्यूब सबाई देखবে, फोने फोने सबाई देखছে मोबाईल থেকে। नेटचे एवढे प्रॉब्लेम येते, तुम्हाला काय सांगू. देखा ते खाली आहे, पण कोणी लहान बाळा सुद्धा या आंब्याला हात लावणार नाहीये, तोडणार नाहीये. पुढे दुसराचं घर आहे, एक छोटासा नदी आहे जसं आमचं. आणि पूर्ण हेच भाऊसे घेऊन घेतलं, त्यामुळे तिथे नवीन कधी घर नाही येणार. आणि इथे तुम्हाला सायकल जास्त दिखायला मिळणार. तिथे जसं गाडी राहते, इथे तसं सायकल राहतं. एक मुलगीने बघा सायकल बाहेर येऊन राहिलं. असा बाया मुलगी सगळं सायकलवरच फिरत असतं. इथे एका मावशीचं घर आहे, ते मावशीचं घर पण तुम्हाला दाखवतो. इकडे आपला मावशीचं घर आहे, पण तिथे कोणतरी नातेवाईक आलं, तिथे काय आता आपण जाणार नाही. मी तुम्हाला गाव फिरून दाखवतो. हे मोठा मा- हे मोठा मावशीचं घर आहे, हे लहान मावशीचं घर आहे. आणि इथे एक गॅरेज आहे, असं छोटा इंजिनचे गाडी तयार होते. मी तुम्हाला दाखवणार नंतर ते. पण माझा आवाज क्लिअर येते का ते सांगा. हे होतं आमचे एक जोडीदारचं घर होतं. तुम्ही बघू शकता इथे रस्ता रस्त्यापासून किती लांबपर्यंत दूर आहे घर आहे. कोणाचा नाही, कोण काय खाते कोणी देखणार नाही. महाराष्ट्र आणि इथे पूर्ण जमीन आसमानचे फरक असतो. এই তো কালকে এসছে। बाकी लोक माझा बघितलं की विचारी राहणे केव्हा आले केव्हा आले. अमित भाऊ इथे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे.
गावमा फक्त सातशे मतदान आहे, पण गाव तुम्हाला सांग सातशे मतदानचे लोक होते. आणि इकडे पण सुरुवातला केळीचं झाड आहे, त्यानंतर जाऊन दुसरा दिखायला मिळणार आहे शेती. इकडनं केळे थोडा आले बघू शकतो. एक केळे जूट टाकले. हा इकडे तुम्हाला जूट दिखायला मिळणार आहे. बाकीने तीळ टाकले, बाकीने जूट टाकले. <laughs> भूषण भाऊ ओके. हे आहे जूट ना खेती आहे. जूट जूट पासून ढेपचे जे पोता तयार होते ना, हे जूटचं झाडपासून होते. जूटचं झाड मोठ कमसे कम चार पाच फीट ते सहा फीट पर्यंत होते. आणि ही केळी बघू शकतो. केळी पिकून पण खाते, बाकी भाजी करून पण खाते. पण जूट ना झाड तुम्ही असं पहिले बघितलं नाही असेल. हे झाडपासूनच जे ढेपचे तयार पोता तयार होते, हे झाड तयार होते, पण लाई मेहनत लागते. जूट पास पाणी मा टाकना पडते, कापना पडते, त्यांचे हे वगैरे टाकना पडते. आणि इकडे शेतात पाणीची व्यवस्था तुम्हाला दाखवतो ना, पाट आहे ना विहीर आहे. <clears throat> आणि झाड नाही आहे शेतात बघू शकतो ना, लिंबा आहे ना नीम आहे. आणि हे जे हे जे शेती आहे तीळ ना शेती आहे. तीळ लावले एक शेतकरीने तीळ, तीळचं तेल पण इथे खाते. आपला मराठी मा काय मानते ते काय मला एवढे चांगले येत नाहीये, पण आपला भाषा याला तीळ मानते. बघू शकतो. इथे दोन चार बिघा जमीन मध्ये शेतकरीने तीळ लावले. आणि इकडे जे पाणीची व्यवस्था आहे तुम्हाला दाखवते. असा भारी पाणीची व्यवस्था आहे. एवढे दोघी शेत दाखवले, तिकडे पण इकडे. ते शेतचे पाणी एकच मोटरने पुरवते. ते एवढे मोठा मोटर आहे आणि दोनशे मीटर अंतरवर पाईप काढलेले आहे. ते पाईप बाटे असं पाणी जाते. <clears throat> साय वगैरे यंदार कापले गेले वाटते. बटा लोक जूट वगैरे तीळ वगैरे असं टाकलेलं आहे. आणि ते पाणीची व्यवस्था तुम्हाला दाखवतो. सध्या आपण आहे पश्चिम बंगालमध्ये.
जसं आपण इथे जर हिवाळ्याचा टाइम आलाय तर एवढे भारी दिसते, तेव्हा एवढे राय असतो, राय पूर्ण शेतात रायचे फुलचे पूर्ण पिवळी पिवळी दिसते पूर्ण शेत. पण थंडी पण लय थंडी असतं. हे बघा, हे आहे पाणीची व्यवस्था शेताचं. सध्या पाणी पडले त्यामुळे पाणी सुटलेच नाही आहे. असा इकडे एक मोटर आहे, मोटरपासून पाणी सुटतं. तो इथे व्हाल आहे, व्हाल फिरवलं की इकडनं दिशाला पाणी जाते आणि इकडनं दिशाला पाणी जातं. असाच दोनशे मीटर नंतर अजून व्हाल आहे. आणि असं आहे, तुम्ही जसं पाठसे पावती फाडते तसं बारा महिन्याचे एक सहा काय दीडशे रुपये असं काहीतरी पावती फाडणं पडते, तसं असतं. आणि तिकडे पण आपण जातो, शेतकरी काहीतरी लावले तिकडे, ते तुम्हाला दाखायचा प्रयत्न करू. आणि हे तुम्हाला काय वाटते, ज्वारी, बाजरी, मक्का पण एक काहीच नाही, एक खाद्य आहे. हे जे आहे ते गोमातासाठी आहे, ढोरासाठी आहे. बाकी इकडनं लोक भाजीपाला पण लावते, ते आले गाले प्रकार भाजी लावणार होता तर चांगलं दिसणार होता. आता बघू शकतो, आता साप जरा गायब होऊन राहिला हळूहळू. तर तिकडे एक शेतकरी बघून राहिलं, त्याला वाटलं काय चालू आहे नेमकं. <clears throat> तो इथला हेच आहे दृश्य याचा. पावसाळ्याचं एक दृश्य आहे, हिवाळ्याचं एक दृश्य आहे, उन्हाळ्याचं एक दृश्य आहे. तुम्ही एक आयडिया लावा, आता उन्हाळामा जर असं हिरवीगार असेल तर पावसाळामा कसं असतं. पावसाळामा असं पूर्ण शेतामा पूर्ण साय राहते. हॅलो. नाही, मी गावाला आलं. हं. नाही, गावाला इकडे पश्चिम बंगालला आलं. हं. मी तेवीस तारीखला येणार आहे. तो मित्रांनो, फोन आला होता आपल्या गावातून, महाराष्ट्रातून फोन आला, जे तेच फोन ना पाहिलं. तो आता अंधारा लाईट कमी होऊन राहिलाय, उजाडा कमी होऊन राहिलाय. आपला गाव सुरू होते इथून, इथे हायवे हायवे पासून सुरू होते, असा पुढे जाते, पुढे जाऊन असा येते गाव. अजून दुसरा फोन येईल ना. हॅलो. नाही दादा, अजून मी इथेच आहे बंगालमध्ये. हां, तेवीस तारीखला येणार आहे.
इकडे कूलरचे काही गरज नाही राहते, नुसतं एक पंखा राहिला की एनाफ आहे. पंखाचे हवा जेवढे थंडी फेकते. आणि जास्त लोक पत्थरचे घर आहे, पत्थरचे घर लगेच थंड होऊन जाते. मी आता उद्या तुम्हाला दाखवणार आहे. इकडे ते नदी आहे, नदीमा वगैरे तलाव वगैरे मच्छी वगैरे ते. आणि आता बाजार भरते. आज बार आहे, शक्यतावर मंगळवार का सोमवार, मंगळवार आहे आज, बार आहे मंगळवार. बुधवारी बाजार भरते आपल्या इथे. गावापासून एक किलोमीटर अंतरवर. जसं पारोळाचे बाजार आहे, एरंडोलचे बाजार आहे, तसं मोठा बाजार आहे. तिथे रात्रीचे टाईम बाजार भरते. तिथे तुम्हाला सगळं आपला बाजार कसा आहे, काय काय भेटते ते पण दाखवणार आहे. आणि दिनला सकाळी भरते आणि रात्री पाच ते दहा अकरापर्यंत. जसा इथे काही टाईमचे काही विषय नाही. रात्री लोक, बाया लोक पण जाते बाजारला, माणूस पण जाते, कोणी पण जाते. तो दहा लोक बघितलं असं नाही आहे, गच्ची लोक बघितले येऊन राहिले लाईनवर जाऊन राहिले. पण लाईक करा, लाईक जर केले तो पुढे जाऊन हे व्हिडिओ असे आहे ना, रीच चांगले राहतील, व्ह्यू चांगले राहतील. तो आपण एवढे मेहनत करून दाखवतो, जर एक लाईक भेटले तो व्ह्यू चांगले येणार आहे आणि मेहनतचे काहीतरी फळ पण मिळणार आहे. केरे दाखवतो तुम्हाला आता येताना टाइम तुम्हाला केरे दाखवतो. केरे बघा, भाजीसाठी असतंय केरे, पिकून पण खातोय. तो उजाडा कमी होऊन राहिला, त्यामुळे आता घरी जाऊन राहिला परत. आणि रात्री जर बाजारला गेले पण बाजार पण दाखवणार आहे. आज नॉर्मली बाजार आहे. तो इकडनं वातावरण तुम्हाला कसं वाटतं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि काय बघणार इकडे ते पण दाखवणार आहे. जर जमले तो हावडा ब्रिज, कलकत्ता सिटी आणि I P एलचे मॅच चालू आहे, दोन एक मॅच वाटते, जर जमले तर ते पण दाखवणार आहे कलकत्तामध्ये. बाग आहे, झाड आहे, बाग आहे. नेमके पाणी बदलून गेलंय, महाराष्ट्रातून येताना पाणी बदल झालंय रेल्वेमा, घरी येऊन पण त्यामुळे थोडा शिंका वगैरे चालू आहे. तो आता बावीस मिनिट होऊन गेलाय, फक्त दोनच जण आता बघितलं <laughs> नाही, दोन जण आहे लाईव्ह वर, बाकी लोक हळूहळू जाऊन राहिले. तर मी लाईव्ह इथे कट करतो आणि नवीन चालू करतो. नवीन जर चालू केलं तर नोटिफिकेशन मिळणार आहे. आणि इथे बघू शकतो नवीन कारखाना आहे. <coughs> इथे आहे ना गाडी मोटर वगैरे बनवत आहे बॅटरीचं.
बॅटरीचं गाडी बनवते इथे.